S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. प्रेरणा पतसंस्थेच्या नवव्या शाखेचं उद्घाटन देवळाली प्रवरा या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडलंय. पूर्वी मोठमोठ्या बँकांमध्ये सर्वसामान्यांच्या ठेवी असायच्या, मात्र त्याचा फायदा मोठ्या उद्योजकांना व्हायचा. त्यावेळी राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांना दारात उभं करत नव्हत्या. सामान्य ठेवीदारांच्या ठेवींचा फायदा सर्वसामान्य माणसांना मिळावा, रोजगार निर्मिती व्हावी, हे सुरेश वाबळे यांचं स्वप्न होतं. ते त्यांनी पतसंस्थेतून पूर्ण केलंय, असे गौरवोद्गार माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी काढलेत. देवळाली प्रवरा येथे विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर प्रेरणा पतसंस्थेच्या नवव्या शाखेचं उद्घाटन माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या हस्ते झालं. त्यांनी संस्थेचे संस्थापक सुरेश वाबळे यांच्या कार्याचा गौरव केलाय. प्रेरणा पतसंस्थेनं अनेकांना स्वतःच्या पायावर उभं केलंय. संस्थेच्या कार्यामुळे पंधरा वर्षांपूर्वी तांभेरे गावात जेथे एक दोन दुकानं होती तिथं आता पन्नास ते साठ दुकानं झाली आहेत. शंभर लोकांना रोजगार मिळालाय. गावातला पैसा गावातच राहिलाय आणि ग्रामीण भागामध्ये चांगली अर्थव्यवस्था निर्माण करण्यास प्रेरणा पतसंस्थेचं मोठं योगदान आहे, असंही माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी सांगितलंय.
मी आमदार होतो आणि सुरेश शेठ माझ्याकडे आले आणि मला पतसंस्था पाहिजे. त्यावेळेला मी हसण्यावरही नाही म्हणलं, सुरेश शेठ तुमच्या गावात व्यापार नाही, उद्योगधंदे नाही, धंदे नाही, आणि कशी काय पतसंस्था चालवायची? नाही म्हणे मला पाहिजे. आणि त्यांना मी पतसंस्था काढून दिली. एवढंसं छोटंसं रोप वीस वर्षापूर्वी लावलं होतं. आज त्यांचं जर तुम्ही बॅलन्स शीट पाहिलं तर किती मोठी झालेली आहे संस्था. तर संस्था मोठी होण्यापेक्षा अनेक लोकांना स्वतःच्या पायावर त्यांनी उभं केलं. इंदिरा गांधींनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं. त्यांचा उद्देश काय होता की ह्या मोठमोठ्या ज्या बँका आहेत त्याच्या ठेवी कोणाच्या होत्या? शिक्षकांच्या, पेन्शनर, विधवा, सामान्य माणसाचा. तर फायदा कोणाला मिळत का? हे जे मोठमोठे उद्योजक आहेत त्यांनाच फक्त ते मिळायचे. त्यावेळेला मला नाही आठवत की कुठे एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेने शेतकऱ्याला दरवाजात उभं केलं असेल.
आणि मग ह्या ठेवीचा फायदा सामान्य माणसाला व्हावा, रोजगार निर्मिती व्हावी, हे त्यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न या सगळ्या पतसंस्थेच्या चळवळीने निश्चित केलं. तुम्हाला मी उदाहरण सांगितलं मागाशी, एक पंधरा वर्षापूर्वी तांबेरेमध्ये एक किंवा दोन दुकानं असतील, आता जर पन्नास ते साठ दुकानं तिथं तयार झाली, तेवढ्या लोकांना शंभर लोकांना रोजगार उपलब्ध झाला, तिथल्या गावाची आर्थिक परिस्थिती सुधारली, तिथला पैसा तिथंच राहिला. ही अशा पद्धतीने ग्रामीण भागामध्ये खूप चांगली अर्थव्यवस्था ज्या चांगल्या पतसंस्था आहेत त्यांनी निर्माण केली. आता फक्त मी त्यांना एकच सांगितलं की आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीतरी समाजकारणासाठी काम करा. जसं काका कोयटेंनी ब्लड बँक काढायचं ठरवलं, तसं तुम्ही पण कुठं तुमच्या काही योजना असतील जेणेकरून तालुक्यातल्या हुशार विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल, चांगल्या शाळा असतील त्यांना ग्रंथालय असेल, ग्राउंड असेल, अशा पद्धतीने करता येईल. किंवा जे आदिवासी भागातली मुलं असतील त्यांना काहीतरी चांगल्या सवलती मिळतील, असं काहीतरी त्या ठिकाणी करा, एवढंच मी त्या ठिकाणी आज त्यांना आवाहन केलं.
पतसंस्थेनं सुशिक्षित बेकार, शेतकरी, महिला बचत गट आणि आरोग्य तसेच शैक्षणिक कर्जासाठी लोन उपलब्ध करून दिलंय. ज्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना आणि तरुणांना बँक दारात उभं करत नाही अशा लोकांच्या पाठीशी प्रेरणा परिवार खंबीरपणे उभा राहिला. हजारो कुटुंबांना काम देण्याचा प्रयत्न केला असून अनेक छोट्या मोठ्या इंडस्ट्रीज उभ्या करण्यात यश आलंय, याचा मला अभिमान आहे, असं संस्थापक चेअरमन सुरेश वाबळे यांनी म्हटलंय.
देवळाली येथे त्र्यंबकनाथ स्वामींच्या पदस्पर्शाने पुण्य झालेल्या गावामध्ये आज प्रेरणा परिवार अर्थ परिवाराच्या वतीने नवव्या शाखेचं उद्घाटन आप माननीय माजी खासदार प्रसाद तनपुरे साहेबांच्या हस्ते उप उप यांच्या हस्ते संपन्न झालं. आणि देवळाली परिसरातील सगळेच लोकांनी इतकं प्रेम दाखवलं, सगळेच उपस्थित राहिले, त्यांचे खरं आभार मानतो सगळ्या परिसराच्या वतीने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या देवळाली गावाने आमच्या जर बत्तीस वर्ष इतकं प्रेम केलं, इकडनं आमच्या प्रेमापोटी गोवाला येऊन त्यांचे खाते ऑपरेट करीत होते. ऊन असेल, थंडी असेल, त्या सगळ्याला येत होते, पण आम्हालाच नंतर आम्ही परवानगी घेऊन त्या लोकांची इथं सोय केलेली आहे. मला निश्चित अभिमान आहे. ही शाखा सुद्धा आमच्या प्रमाणे चांगली चालेल आणि या लोकांना अर्थसेवेचा आम्ही निश्चित करू. संस्थेत काम करीत असताना कुठल्या प्रकारचं राजकारण आम्ही करत नाही, कुठल्या जाती धर्माचं राजकारण करत नाही. म्हणून आज संस्थेने एवढा बत्तीस वर्षात विश्वास संपन्न केलेला आहे. सव्वाशे कोटीचा ठेवा, सव्वाशे कोटीच्या ठेवे आम्ही पूर्ण केलेला आहे. ऐंशी जवळ एकोणऐंशी कोटीचं कर्ज वाटलेलं आहे. हे कोणाच्या जवळ आहे? लोकांचा विश्वास ठेवला प्रेरणा परिवारवरती, म्हणून हे शक्य झालेलं आहे. आणि याच्यातनं सुशिक्षित बेकार असेल, शेती धंदा काम असेल, महिला बचत गट असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक कर्ज असेल, आरोग्यासाठी कर्ज असेल, यासाठी आम्ही ते उपलब्ध करून दिले. छोटे मोठे व्यापारी यांना अर्थसहाय्य केलं, ज्यांना बँक दारात उभी करत नाही अशा लोकांच्या तरुण मुलांच्या पाठीशी आमचं प्रेरणा परिवार राहिला आणि हजारो कुटुंबांना, हजारो युवकांना आम्ही काम देण्याचा प्रयत्न केला. छोट्या मोठ्या इंडस्ट्री उभ्या केलेल्या आहेत, याचा मला निश्चित अभिमान आहे. आणि आपण सगळे झालात, पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय सहकार.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम होते, तर व्यासपीठावर साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजी कपाळे, ज्येष्ठ नेते आसाराम ढूस, सीताराम ढूस, अण्णासाहेब चौथे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी पतसंस्थेचे उपाध्यक्ष मच्छिंद्र हुरुळे, रामचंद्र काळे, आबासाहेब वाळुंज, अशोक खुरुद, राऊ तनपुरे, दीपक तनपुरे, सचिन ढूस, आप्पासाहेब ढूस, दीपक त्रिभुवन, डॉक्टर विलास पाटील, डॉक्टर विश्वास पाटील, हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्री, नरेंद्र मुथा, सुखदेव मुसमाडे, भास्कर तांबे, डॉक्टर संदीप मुसमाडे, दत्तात्रय दरंदले, डॉक्टर भागवत वीर, बाळासाहेब खुरुद, नारायण कडू, भास्कर कोळसे, ॲडव्होकेट विशाल होले, दत्ता गागरे आदींसह अनेक हितचिंतक आणि सदस्यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन प्राध्यापक विशाल वाबळे यांनी केलं, तर सर्वांचे आभार हरिभक्तपरायण बाबासाहेब वाळुंज यांनी मानले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.